नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज सह्याद्री अतिथीगृह येथे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची शिक्षकांच्या प्रश्नांची जाणीव असणा या शिक्षक आमदार यांनी शिक्षक समन्वय संघाच्या शिष्टमंडळासोबत भेट घेतली. यावेळी माननीय आमदार श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या पुढाकारात माननीय आमदार किशोरजी दराडे व माननीय आमदार किरणरावजी सरनाईक यांनी अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आंदोलन आणि प्रश्नांची प्रकर्षाने जाणीव करून दिली. यावेळी माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी आपल्या प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्यात आली आहे. आपल्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रयत्न केला जाईल, असे चर्चेअंती स्पष्ट केले आहे. यावेळी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सह्याद्री अतिथीगृह येथे माझ्यासह प्राध्यापक अनिल परदेशी, प्राध्यापक गजानन काकड तसेच प्राध्यापक करतारसिंह ठाकूर यांची उपस्थिती होती. ही शेवटची बैठक, सरकार जरी सकारात्मक असले तरी प्रत्यक्षात प्रश्न फार जटिल होऊन बसला आहे. असे समजते आहे की येणारी मंत्रिमंडळाची ही शेवटची बैठक आहे. आता नाही तर कधीच नाही ही भूमिका आझाद मैदानावर उपस्थित असलेल्या व हुंकार आंदोलनात सहभागी झालेल्या समस्त शिक्षकांची आहे. आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनल लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.